शिरीष कुमार पश्चिम खानदेशातील नंदुरबार मधील ही गोष्ट सकाळी सकाळीच आजीने शिरीषला हाक मारली शिरीष येतोस का लाडू वळायला ती म्हणाली आजी आज मला शाळेत लवकर जायचे आहे झेंडा घेऊन आम्ही सारे शाळेतून बाहेर पडू आणि मिरवणूक काढू आज नऊ सप्टेंबर महिना झाला चले जाऊ चळवळीला इंग्रज या देशातून जाईल का आजी आज म्हणाली आम्ही त्याला घालू त्यासाठी वाटेल ते करू अथवा मरू आधी आजीला मदत कर ये लाडूवळ शिरीष हा सर्वांचा लाडका मुलगा होता शाळेशील त्याचा अभ्यास चांगला होता तो हस्तलिखित पत्रिकेत लिहायचा मुलांना जमवून खेळ खेळायचा घरी स्वयंपाकात मदत करायचा विजेचा दिवा बिघडला तर दुरुस्तही करायचा शिरीषला अशा अनेक गोष्टी करता येत शिरीष लाडूवळत बसला दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे कसला तरी घरगुती कार्यक्रम होता म्हणून तयारी चालली होती घड्याळात अकरा वाजले ताडकन शिरीष उठला आजी जातो ग असे म्हणून तो निघून गेला शाळेत मुले आली होती शिरीष येतात सारी त्याच्या भोवती जमली शिरीष ते बघ पोलीस सरकारने मिरवणुकीला झेंडा न्यायला बंदी घातली आहे एका मुलाने माहिती दिली असू दे बंदी पोलीस काय करतील फार तर फार लाठीमार करतील मिरवणूक उधळून लावतील एवढंच ना आपण घ्यायचं नाही आपल्या देशाचे आपण शूर शिपाई आहोत शिरीषने सर्वांना गोलाकार उभे केले एकाच्या हातात झेंडा दिला इतक्यात एक पोलीस झेंडा हिसकवायला आला त्या मुलाने तो दुसऱ्याच्या हातात दिला पोलीस तेथे गेला तोच झेंडा तिसऱ्याच्या हातात पोलीस चिडला आणि तनतनत निघून गेला मुलांनी जय जयकार केला करेंगे या मरेंगे चालीस कोट नाही दबेंगे असा जयघोष केला मिरवणूक सुरू झाली दारातून खिडक्यातून मोठी माणसे लहान मुलांची हिंमत पाहत होती मिरवणूक मुलींच्या शाळेजवळ आली वर्गावर्गातून सगळ्या मुली बाहेर पडल्या जयघोष करत त्या मिरवणुकीत सामील झाल्या मिरवणूक कोर्टाजवळ आली आणि शिरीषने तेथे ते भाषण भाषण सुरू केले वकील मंडळी बाहेर येऊन ऐकू लागली भाषण संपले आणि मिरवणूक पुढे गेली तेवढ्यात पाठीमागून लाठीमार लाठी मार आणि गोळीबार करत पोलीस आले मुलांची पांगापांग झाली काही धीट मुले उभी होती काही भी मुली न भिता न पळता गल्लीच्या तोंडाशी उभ्या होत्या पोलीस तेथे पोहोचले विजयप्रमाणे शिरीष तेथे आला आणि म्हणाला आधी आम्हाला मारा मुलींवर काय गोळ्या झाडता ही माझी छाती उघडी आहे अधिकाऱ्याने चिडून गोळी झाडली पण नेम चुकला जरा नीट नेम धरा गोळ्या संपल्या नाहीत ना शिरीष विचारले आणि त्या अधिकाऱ्याने जवळून गोळ्या घातल्या बाळ शिरीष पडला आणि हा कोण हा लालदास शिरीषचा प्राणापेक्षाही आवडता मित्र गोळी घालून तोही पाडला झाडाआड दहा वर्षाचा दनसुखलाल उभा होता त्यालाही भोसकून ठार करण्यात आले हा शशीधर आणि हा आठ वर्षाचा घनश्याम त्यांनाही गोळी लागली पाणी पाणी शिरी क्षीण स्वरात म्हणाला लोकांच्या डोळ्यात पाणी आले एकाने पाणी आणले तेवढ्यात पोलीस अधिकारी गरजला खबरदार पाणी द्यायला पुढे याल तर गोळ्या घालू भारत मातेला स्वातंत्र्याचे अमृत मिळावे म्हणून त्या मुलांनी प्राण दिले पाणी पाणी करत स्वराज्य स्वातंत्र्य म्हणत महात्माजींचे ओठावर खेळवत त्या मुलांनी मरण पत्करले ती अमर झाली धन्य ती तेजस्वी मुले धन्य तो शिरीष कुमार आणि धन्य त्यांचे ते बालसवंगडी लेखक साने गुरुजी